आमचे मॅडम आहेत, सरपंच मॅडम भारती डेळेकर.
निवडणूक चित्र ह्या वेळेला साधारण धनुष्यबाणाचं हे होईल असा चित्र आहे.
आणि सरपंचांनी ते जाऊन मला बऱ्यापैकी सहकार्य केलं आहे.
ह्या आमच्या भादवण गटातून भारती डेळेकर आहेत, ते आमच्या सरपंच आहेत.
काय ठरलंय काय तुमचं, कुणाला पंचायत समितीसाठी यांना आम्ही प्राधान्य देऊ, जिल्हा परिषदसाठी आम्ही यांना प्राधान्य देऊ?
आमचे मॅडम आहेत, सरपंच मॅडम भारती डेळेकर. यांनी बऱ्यापैकी कामं केलेली आहेत गावची, वैयक्तिक. परत त्यांनी स्वतः कडक म्हणजे ना आपलं हे कर्तृत्व हे करून गावचा कारभार जो ह्यो सांभाळत आहेत आणि त्याच्यावरती बऱ्यापैकी सुधारणा झालेल्या आहेत. आमच्या शाळेमध्ये त्यांनी सुधारणा केलेल्या आहेत आणि इथून पुढं पण त्यांनी जे आपल्या वतीने जेवढं काय गावासाठी वगैरे करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न करणार आहेत. त्याबद्दल काय हेच नाही आहे.
हा मतदारसंघ तसा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला समजला जातो.
हां.
आता शिवसेनेने एंट्री केलेली आहे, तर कसं चित्र असेल शिवसेनेसाठी?
ते आता चित्र कसं, आपली व्यक्ती जी आहे त्या व्यक्तीवर आमचा पूर्णपणे विश्वास आहे आणि त्या व्यक्तींना आम्ही पूर्ण पाठबळ देणार आहे.
मग ती व्यक्ती कुठल्या पण पक्षाची असो तर तसं काही फरक पडणार नाही.
तसं म्हणजे कसं, आपल्या गावचं ज्यांनी कार्य केलेलं आहे बऱ्यापैकी त्यांनी आपल्याला ह्याच्या आधी पण हे केलेलं आहे, त्याच्यासाठी आता त्यांच्यातून त्यांनी उभा राहिलेले आहेत आणि ते कार्य चांगलं करणार आहेत, असं काही हे नाही.
कुणाच्या पाठीशी जनता राहील?
जनता आबिटकर साहेबांच्या पाठीशी राहील.
का हो, असं काय वाटतंय तुम्हाला?
कारण आबिटकर साहेबांनी ज्यावेळी आपल्या गावाला बी मदत चांगल्या प्रमाणात केलेली आहे आणि ज्यावेळी मला गव्याने ज्यावेळी मारलं त्यावेळी दवाखान्यापर्यंत त्यांनी पोचून मला मदत चांगल्या प्रकारे केली त्यांनी.
काय म्हणजे गव्यानं मारलेलं काय झालेलं त्यावेळेस?
गव्याने ज्यावेळी मी बकरी घेऊन चारायला गेलो होतो त्यावेळी मला शेतात गव्याने मारलं होतं. त्यावेळी घटनास्थळी आमच्या सरपंच मॅडमला समजल्यानंतर त्यांनी फोन केल्यानंतर त्या आम्हाला दवाखान्यापर्यंत जाऊन पोचून त्यांनी माझी माहिती घेतली, म्हणजे किती लागलं आहे किंवा काय झालं आहे हे. आणि सरपंचांनी ते जाऊन मला बऱ्यापैकी सहकार्य केलं आहे.
मग तुमचं या निवडणुकीत कोणासाठी पाठिंबा असेल?
आमचं मत ह्यावेळी धनुष्यबाणाला असेल, आबिटकर साहेबांच्यासाठी आणि सरपंच मॅडमच्यासाठी म्हणजे काय प्रश्नच नाही.
आता निवडणुका सुरू झाल्या जिल्हा परिषदेच्या आणि पंचायत समितीच्या.
होय. हो.
पंचायत समितीसाठी पण मतदान करायचं आहे. मग तुम्ही काय असं ठरवलंय की आमच्यासाठी हा उमेदवार चांगला आहे, तो उमेदवार चांगला आहे?
असं आम्ही म्हणजे एकच मतदान व म्हणजे हे करणार, निवडणार, बाकी कोणाला आम्ही नाही करणार. आम्ही त्यासनीच साथ देणार भारती डेळेकरला.
का असं का त्यांनाच का साथ देणार तुम्ही?
ते आमची कामं काय बी करतात, गावची कामं करतात. असे घरी बी कुणाला काय अडचण आली तर ते कामं करू शकतात. कधी बी आवाज मारला तर त्या येऊ शकतात. काय अडचणी आल्या तरी येऊ शकतात. त्याच्याबद्दल आम्ही त्यासनीच मतदान करणार.
तुमचे काही कामं केल्यात काय त्यांनी?
करतात की, आम्ही हाळी मारले की बोलवतात की, आणि जरी नाही केली तरी आपल्या त्या गावचे आहेत, ते करणार की. गावची कामं काय केली काय आणि घरची कामं केली काय, आम्हाला त्या हे आहेत.
भादवण पंचायत समिती हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला समजला जातो. मग तो राष्ट्रवादीचा बालेकिल्ला आहे असंच राहणार का चित्र वेगळं दिसेल?
चित्र हे यावेळी वेगळं दिसणार, कारण की आंबेडकर साहेबांचं आणि अर्जुन सरांचं काम जे आहे ते लोकांमार्फत गेलेलं आहे आणि इथून पुढे त्यात बदल होणार. आणि आमच्या गावच्या डेळेकर मॅडम यावेळी त्यांना उमेदवारी दिलेली आहे, यामुळे निश्चित या भादवण पंचायत समितीमध्ये बदल हा घडणार.
बदल घडणार.
होय.
असं का वाटते तुम्हाला की बदल घडेल?
कारण की आंबेडकर साहेबांचा आणि आमच्या गावचा काही संबंध नसताना आंबेडकर साहेबांनी आम्हाला आमच्या गावासाठी भरपूर निधी दिलेला आहे. आणि आंबेडकर साहेबांना जे कार्य करण्याची जी पद्धत आहे ती आम्हाला शिवसैनिकांनी किंवा आमच्या कार्यकर्त्यांना खूप म्हणजे एकदम प्रेरणादायी आहे. त्यामुळे 100% बदल होणार आणि यावेळी धनुष्यबाणावर शिक्का बसणार.
आजी, काय पेन्शन वगैरे आहे का नाही?
हाय हाय.
बर, हाय. मग पेन्शन कोणी काय करून दिली किंवा कोण कुठल्या पक्षाच्या मागे राहणार यावेळी तुम्ही?
भारताबाई डेळेकरी हिने आम्हाला केली पेन्सिल.
बर.
मग आम्ही त्यासनीच धनुष्यबाणाला टाकणार मत.
धनुष्यबाणालाच टाकणार?
हो.
आणि शेवटच्या दिवशी जर दुसऱ्याने इकडे तिकडे काय तर झालं
काय करते ती, आम्ही जाऊ का?
मामा, भादवण पंचायती समितीमध्ये चित्र कसं असेल निवडणुकीत या?
निवडणूक चित्र ह्या वेळेला साधारण धनुष्यबाणाचं हे होईल असं चित्र आहे.
धनुष्यबाण?
होय.
असं का?
बोलणं आहे तसंच, कारण वातावरण तसं वाटतंय, लोक बोलतात, वातावरण आहे तसं प्रत्येक ठिकाणी, त्याच्यामुळे धनुष्यबाणाचं हे होईल असं वाटतं.
लोकांना वाटते म्हणून वाटते का तुम्हाला पण?
मला पण वाटतंय आणि लोकांना पण वाटतं, लोकांचा बी अंदाज तसा दिसतो.
काय म्हणजे असं दिसण्याचं काही कारण आहे का लोकांना?
कारण काय नाही, आंबेडकर साहेबांची कामं, त्याच्यानंतर इथं त्यांच्यात जुना आजऱ्यातला शिंपी गट आहे, ही अशी एकत्र आल्यामुळे त्यांची कामं आहेत आणि त्यांच्या लोकांशी संपर्क आहे, त्याच्यामुळे होईल असं वाटतं.
आणि राष्ट्रवादीचं इथं ताकद आहे म्हणतात की?
राष्ट्रवादीची ताकद आहे, कसं झालं आहे राष्ट्रवादीचं, आता राष्ट्रवादीचं कसं होतं आहे, ताकद आहे त्यांची, खरं त्यांचं कसं झालं आहे, त्यांचं होल आणि सोल एकच. गावातला तुम्हाला म्हटलं का नाही की फक्त तुम्हीच तिथपर्यंत जायचं, आम्ही नाही, त्याच्यामुळे काही लोकांची नाराजी आहे. हां.
मग यावेळी बदल घडेल?
बदल घडेल.
कोण आणि जे उमेदवार आहेत आता शिवसेनेने दिलेले ते सक्षम आहेत का?
सक्षम आहेत, सक्षम आहेत.
कोण आहेत ते, म्हणजे त्यांची काही कामं वगैरे झाल्या, चांगला आहेत उमेदवार?
कामं चांगले आहेत की त्यांची. ह्या आमच्या भादवण गटातून भारती डेळेकर आहेत, ते आमच्या सरपंच आहेत. त्यांनी पहिल्या ज्यावेळेला सरपंच होऊन आदर्श सरपंच 2-3 पुरस्कार घेऊन बरीच कामं करून त्यांचं जे शासनाचं मानधन आहे ते सुद्धा शाळेसाठी किंवा ह्याच्यासाठी वापरून इतर लोकांच्या व्यक्तिगत कामामध्ये पण त्यांनी चांगलं सहकार्य गावाला बी केलेलं आहे. आणि आजूबाजूचे असे ओळखीचे कोण जर गावाला त्यांना जर भेटलं तर त्यांना बी त्यांनी सहकार्य केलेलं आहे. आणि त्याच्यामुळे त्यांचं काम चांगलं आहे, बोलण्याची धडाडी आहे, सगळं हे आहे, त्याच्यामुळं उमेदवार सक्षम आहे.